नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे आठ वाजलेत. या घडीच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण बघूया. वाढीव वीज बिलासंदर्भातलीच बातमी सुरुवातीला बघणार आहोत. राज्यामध्ये वाढीव वीज बिलावरून सध्या वातावरण तापायलाच लागलेलं आहे. सरकार आणि विरोधक आमने सामने आलेले आहेत. विरोधक वाढीव वीज बिलावरून सरकारवर टीका करतायत, तर ऊर्जा मंत्री nitin rautंनी मागील सरकारवरला त्यांच्या काळातील थकबाकी वाढल्याच्या कारणामुळे वीज बिल माफ करणं शक्य नसल्याचं म्हटलेलं आहे. मागील सरकारच्या काळातील वीज थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे रिकव्हरी होण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि वीज थकबाकी मागील सरकारमध्ये का वाढली याची चौकशीही केली जाणार असल्याचं ऊर्जामंत्री nitin rautंनी सांगितलंय. म्हणजे आता आधीचं सरकार, आत्ताचं सरकार, मागची थकबाकी, आत्ताची वाढीव वीज बिलाच्या माफी संदर्भातली गोष्ट, अशा सगळ्या तुतू मेमेपर्यंत गोष्टी येऊन पोहोचलेल्या आहेत. दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये ऊर्जामंत्री nitin rautंनी कोणते मुद्दे मांडले आणि त्याला विरोधकांनी कसं उत्तर दिलं त्यावर नजर टाकू.
हे जे या ठिकाणी राजकारण या विषयाचं विजेचं करतायत हे अत्यंत चुकीचं आहे. सरकार म्हणून त्यांनीही काम केलं, आज आमची सरकार आहे, काल त्यांची होती, उद्या कदाचित आणखी कुणाची येईल, परंतु या पद्धतीचं जर आपण राजकारण करायला गेलो तर याच्यामध्ये आपण लोकांना काही देऊ शकणार नाही.
कॅबिनेटने निर्णय केला, तिन्ही पक्षाचे नेते बाहेर आले आणि सांगितलं कॅबिनेटने निर्णय घेतला, जनतेला विजेच्या बिलात आम्ही या लॉकडाऊनच्या काळामध्ये सवलत देणार आहोत. मारे फोटो काढून घेतले, हेडलाईन घेतली, चॅनलने चालवलं, सवलत मिळणार, सवलत मिळणार, सवलत मिळणार. आणि आता पुन्हा पलटी मारली आणि सांगितलं आता अशी सवलत मिळणार नाही. आणि ते म्हणाले माझा अभ्यासच झाला नव्हता, एकोणसाठ हजार कोटीची थकबाकी आहे मला माहिती नव्हतं आणि त्यामुळे मी ते बिना अभ्यासाचं बोललो. अरे तुम्ही बिना अभ्यासाचे बोलले, कॅबिनेट बिना अभ्यासाची बोलली का?
शेतकऱ्यांकडून वीज बिल वसूल करणं म्हणजे पुन्हा मोघलशाही आहे, अशी टीका माजी ऊर्जा मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तर nitin raut यांनी केलेली घोषणा फोल असल्याचा आरोप केलाय.
त्यांनी जी घोषणा केली ती कृषी संजीवनी योजना आहे. शेतकऱ्याकडे जे वीज बिल थकीत आहे त्या वीज बिलाला पन्नास टक्के शेतकऱ्यांनी भरा, पन्नास टक्के माफ करू, या घोषणेमध्ये घरगुती वीज बिलाचा काही संबंध नाही आहे. यांनी ज्या घोषणा केल्या होत्या त्या घरगुती वीज ग्राहकाबद्दल केल्या होत्या, कृषी संजीवनीबद्दल नाही. शेतकऱ्याचं वीज विजेचं जे बिल आहे त्या विजेच्या बिलाबद्दल हे सांगतायत, ते तर वसूलच करता येत नाही. वसूल करणे म्हणजे शेतकऱ्याकडलं वीज बिल वसूल करणं म्हणजे पुन्हा मोगलशाही आहे, हे करता येत नाही. आणि आपली मागणी आहे, जनतेची मागणी आहे आणि त्यांनी जाहीर केलं होतं की घरगुती वीज बिलाबद्दल आम्ही पॅकेज देऊ, कोरोनाच्या संक्रमणामधले वीज बिल माफ करू आणि पाच वर्षाकरता शंभर युनिट माफ करू. त्या घोषणेचा या घोषणेची काही संबंध नाही आहे.